50 लाख केंद्रीय कर्मचारी, 69 लाख पेन्शनधारक आणि एकूण 1 कोटी 19 लाख कुटुंबांचे भविष्य ठरवणारी बातमी आज समोर आली आहे. बजेट 2026मध्ये सरकारने 8व्या वेतन आयोगासाठी स्वतंत्र तरतूद केली आहे. म्हणजेच वेतनवाढीची प्रक्रिया आता केवळ चर्चेपुरती मर्यादित न राहता अधिकृत सरकारी कागदावर आली आहे. पण अजूनही अनेकांना याचा अर्थ नेमका समजलेला नाही. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती सविस्तर आणि सोप्या भाषेत समजून घेऊया. फेब्रुवारी 2026च्या अर्थसंकल्पाने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि तितकीच महत्त्वाची बातमी आणली आहे. अर्थमंत्री जेव्हा संसदेत बजेट मांडतात, तेव्हा प्रत्येक आकड्यामागे एक मोठा धोरणात्मक निर्णय दडलेला असतो. यंदाच्या बजेटमध्ये 8व्या केंद्रीय वेतन आयोगासाठी म्हणजेच 8th पे कमिशनसाठी 23 कोटी 42 लाख रुपयांची जी अधिकृत तरतूद करण्यात आली आहे, ती केवळ एक संख्या नसून केंद्र सरकारचा अधिकृत रोडमॅप आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून कर्मचारी संघटना, रेल्वे संघटना आणि पेन्शनर्स असोसिएशन सातत्याने मागणी करत होते की सरकारने 8व्या वेतन आयोगाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी. अखेर सरकारने बजेट दस्तऐवजात या आयोगाचा उल्लेख करून सर्व चर्चा आणि अफवांना पूर्णविराम दिला आहे. हे पाऊल ऐतिहासिक मानण्याचे मुख्य कारण म्हणजे जोपर्यंत एखाद्या विषयासाठी बजेटमध्ये स्वतंत्र हेड तयार करून तरतूद केली जात नाही, तोपर्यंत तो विषय केवळ प्रशासकीय स्तरावरील चर्चा मानला जातो. मात्र आता ही रक्कम अधिकृतरित्या मंजूर झाल्यामुळे 8वा वेतन आयोग ही आता केवळ मागणी राहिलेली नाही, तर ती सरकारी प्रक्रियेचा प्रत्यक्ष भाग बनली आहे. याआधी 7व्या वेतन आयोगाच्या वेळीही 2014-15च्या सुमारास अशाच प्रकारे सुरुवातीला तरतूद केली होती, ज्याचा परिणाम पुढे मोठ्या वेतनवाढीत झाला होता. मात्र इथे एक गोष्ट समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. बजेटमध्ये तरतूद झाली याचा अर्थ असा नाही की लगेच पगार वाढणार आहे. ही 23 कोटी 42 लाख रुपयांची रक्कम थेट वेतनवाढीसाठी नाही, तर ती आयोगाच्या प्रशासकीय यंत्रणेसाठी आणि ब्लूप्रिंटसाठी आहे. वेतन आयोग ही एक अत्यंत गुंतागुंतीची आणि प्रचंड अभ्यासाची प्रक्रिया असते. जेव्हा 8वा वेतन आयोग प्रत्यक्षात स्थापन होतो, तेव्हा त्याला एक अध्यक्ष, तज्ज्ञ सदस्य आणि पूर्णवेळ काम करणारे सचिव लागतात. या आयोगाला देशभरातील विविध विभागांकडून माहिती आणि डेटा जमा करावा लागतो. यासाठी लागणारे हायटेक कार्यालय, IT system, संशोधक आणि सांख्यिकी तज्ज्ञांचे मानधन याच निधीतून दिले जाणार आहे. या आयोगाचे मुख्य काम म्हणजे पुढील 18 ते 24 महिने भारतीय अर्थव्यवस्थेचा कल तपासणे, इतर देशांतील वेतन संरचनांचा अभ्यास करणे आणि किमान वेतनाची मर्यादा किती असावी याचे गणित मांडणे. थोडक्यात सांगायचे तर ही रक्कम म्हणजे मोठ्या स्वयंपाकासाठी लागणारी पूर्वतयारी आहे. ज्याप्रमाणे एखादी मोठी इमारत बांधण्यापूर्वी तिचा नकाशा आणि पायाभरणीसाठी खर्च केला जातो, तसेच हे आहे.
अर्थसंकल्पातील या तरतुदीचे दोन महत्त्वाचे भाग आहेत, रेव्हेन्यू आणि कॅपिटल एक्सपेंडिचर. एकूण निधीपैकी 21 कोटी 32 लाख रुपये हे रेव्हेन्यू खर्च म्हणून दाखवण्यात आले आहेत. याचा अर्थ आयोगाचा दैनंदिन कारभार, सदस्यांचे पगार, तज्ज्ञ सल्लागारांची फी, देशभरात ठिकठिकाणी जाऊन कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी लागणारा प्रवास खर्च आणि कार्यालयीन कामकाजासाठी लागणारी स्टेशनरी यांचा यामध्ये समावेश होतो. कोणत्याही मोठ्या आयोगासाठी हा खर्च कणा असतो, कारण यातूनच प्रत्यक्ष मैदानी काम पार पडते. दुसरीकडे सुमारे 1 कोटी 10 लाख रुपयांची तरतूद कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणून केली आहे. जेव्हा सरकार एखाद्या नवीन विभागासाठी कॅपिटल खर्च करते, तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की तिथे दीर्घकालीन मालमत्ता निर्माण केली जात आहे. उदाहरणादाखल सांगायचे तर आयोगासाठी लागणारी विशेष संगणक प्रणाली, सुरक्षित डेटा सर्व्हर्स, फर्निचर आणि इतर तांत्रिक पायाभूत सुविधा. हे वर्गीकरण स्पष्ट करते की 8वा वेतन आयोग ही केवळ कागदोपत्री घोषणा नाही, तर सरकार त्यासाठी एक सुसज्ज कार्यालयीन यंत्रणा उभी करत आहे. या बातमीवर शिक्कामोर्तब करणारा सर्वात मोठा पुरावा म्हणजे वित्त मंत्रालयाची डिमांड फॉर ग्रँट्स म्हणजेच व्यय मागणी. 2026च्या बजेटमध्ये वित्त मंत्रालयाने 8व्या वेतन आयोगासाठी स्वतंत्रपणे तरतूद मागली आहे. याचा अर्थ असा की हा प्रस्ताव आता संसदेच्या पटलावर आला असून त्याला संसदीय मान्यता मिळाली आहे. डिमांड फॉर ग्रँट्समध्ये एखाद्या योजनेचे नाव दिसणे म्हणजे ती योजना सरकारच्या अधिकृत अजेंड्यावर आहे. ही नोंद कर्मचारी संघटनांसाठी एक मोठे कायदेशीर शस्त्र ठरते. यामुळे सरकारला भविष्यात या विषयावर अधिकृत उत्तर देणे बंधनकारक असते. आता हा विषय केवळ अफवा किंवा मीडिया रिपोर्ट राहिलेला नाही, तर तो सरकारी दस्तऐवजातील एक ऑन रेकॉर्ड नोंद ठरला आहे. भविष्यात कोणतीही संघटना या नोंदीचा आधार घेऊन सरकारकडे आपला हक्क मागू शकते. 8वा वेतन आयोग हा केवळ आकड्यांचा खेळ नाही, तर तो देशातील 1 कोटी 19 लाख कुटुंबांच्या आर्थिक भविष्याशी जोडलेला विषय आहे. यामध्ये 50 लाख सक्रिय केंद्रीय कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांचा समावेश होतो. यामध्ये भारतीय रेल्वेचे कर्मचारी, संरक्षण विभागातील जवान आणि अधिकारी, पोस्टल विभागातील कर्मचारी आणि निमलष्करी दलाचे जवान या सर्वांच्या उत्पन्नात आता मोठे बदल होणार आहेत. जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांच्या हातात पैसा येतो, तेव्हा बाजारात वस्तूंची मागणी वाढते आणि पर्यायाने देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळते. पेन्शनर्ससाठी तर हा आयोग जगण्याचा मुख्य आधार असतो, कारण निवृत्तीनंतर महागाईचा सामना करण्यासाठी पेन्शन हेच त्यांच्याकडे एकमेव साधन असते. वेतन आयोग पगार ठरवताना अनेक शास्त्रीय पद्धतींचा वापर करतो. 8वा वेतन आयोग जेव्हा काम सुरू करेल, तेव्हा तो पे मेट्रिक्सचा पुनर्विचार करेल. यामध्ये महागाईचा दर, जीवनावश्यक वस्तूंच्या किमती, घरभाडे, शिक्षण आणि आरोग्य खर्च यांचा सखोल अभ्यास केला जातो. यासाठी एक्रॉइड फॉर्म्युला वापरला जातो, जो जगमध्ये किमान वेतन ठरवण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो.
आयोग केवळ पगार वाढवत नाही, तर कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता आणि सरकारी आर्थिक स्थिती यांचाही विचार केला जातो. गेल्या 10 वर्षात तंत्रज्ञानामुळे कामाच्या पद्धती कशा बदलल्या आहेत, याचाही अभ्यास यामध्ये केला जातो. यामुळे मिळणारी वेतनवाढ ही दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य देणारी ठरते. कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे फिटमेंट फॅक्टर. 7व्या वेतन आयोगात हा फॅक्टर 2.57 होता, तर 8व्या वेतन आयोगात हा 2.81 किंवा त्याहून अधिक असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे. जर फिटमेंट फॅक्टर वाढला, तर कर्मचाऱ्याचे मूळ वेतन म्हणजेच बेसिक पे लक्षणीयपणे वाढेल. बेसिक पे वाढला की त्यावर आधारित महागाई भत्ता, घर भाडे भत्ता आणि प्रवास भत्ता आपोआपच वाढतो. यामुळे कर्मचाऱ्याच्या हातात येणारा पगार मोठा असेल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. पेन्शनधारकांसाठी 8वा वेतन आयोग म्हणजे उतारवयातील मोठी आर्थिक सुरक्षा आहे. 69 लाख पेन्शनर्समध्ये अनेक असे आहेत ज्यांचे वय 75 किंवा 80च्या वर आहे. वाढत्या वयानुसार आरोग्य खर्चही वाढत असतो. अशावेळी पेन्शनमध्ये होणारी वाढ त्यांना मोठा दिलासा देते. विशेषतः फॅमिली पेन्शन घेणाऱ्या महिलांसाठी हा आयोग अत्यंत महत्त्वाचा आहे. 8वा वेतन आयोग वयोवृद्ध पेन्शनधारकांसाठी अतिरिक्त लाभाची शिफारस करेल अशी मोठी आशा आहे. शेवटी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रक्रिया आता अधिकृतपणे सुरू झाली आहे. सध्या बजेटमध्ये केवळ सुरुवातीची तरतूद असली तरी ती पुढील मोठ्या निर्णयाचे संकेत आहेत. याचा अर्थ सरकार पुढील काही वर्षात 8व्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी या घडामोडीकडे गांभीर्याने पाहणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही होती 8व्या वेतन आयोगाबाबतची संपूर्ण आणि सविस्तर माहिती. तुम्हाला काय वाटते, फिटमेंट फॅक्टर किती असायला हवा? कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.